प्रत्येक मुलीसाठी आणि त्याहूनही इम्पॉर्टंट त्यांच्या पालकांसाठी अतिशय नाजूक आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलीची पहिली पाळी किंवा Menarche किंवा Menarche हा महत्त्वाचा टप्पा आहे. पण अनेकदा या संदर्भात योग्य माहिती पालकांपर्यंत पोहोचतच नाही, त्यामुळे त्यांच्या मनात बऱ्याच प्रमाणात गैरसमज किंवा शंका असतात. चला तर मग आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया मेनार्कीची लक्षणं काय, यात काळजी कशी घ्यायची आणि सगळ्यात महत्त्वाचे या विषयाशी निगडीत जे काही गैरसमज किंवा शंका आहेत त्यांचे निरसन देखील आपण करूया. सर्वात पहिले Menarche म्हणजे एक्झॅक्टली काय ते बघूया. मुलींच्या शरीरामध्ये वयाच्या 8 ते 15व्या वर्षांपर्यंत, थांबा आधी क्लिअर करते की हे वय आजकालच्या ऑब्झर्वेशननुसार 6 वर्षापासून देखील सुरू होऊ शकते. यावर आपण पुढे बोलणारच आहोत सविस्तरपणे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या विशिष्ट वयात काही हार्मोनल बदल होतात. आता हार्मोन म्हणजे काय, तर ते एक प्रकारचे स्राव असतात जे आपल्या शरीरामध्ये वाहत असतात. जसे की स्त्रियांमध्ये वेगळे स्राव असतात आणि पुरुषांमध्ये वेगळे स्राव असतात. स्त्रियांमध्ये जे काही विशिष्ट स्राव असतात त्यामुळे स्त्रियांच्या छातीची डेव्हलपमेंट होते, अंतर्भागात केस येतात, तसेच पाळी येते. तसेच पुरुषांमध्ये काही हार्मोन्स असतात ज्यांची लेवल जास्त असल्यामुळे त्यांना दाढीमिशी येते इत्यादी असे काही फरक आहेत. तर मुलींमधल्या या हार्मोनल बदल या काळामध्ये होतात, जे अगदी नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि मुलींना मासिक पाळी सुरू होते. आता मुली जर कमी वयात असतील तर त्या प्रचंड कन्फ्यूज होतात आणि घाबरतात. यामध्ये पालकांचा रोल फार इम्पॉर्टंट आहे, विशेष करून आईचा. आता लक्षणांवरून तुम्हाला समजणे सोपे जाईल. तर पहिलं आहे, छातीच्या भागामध्ये वाढ व्हायला सुरुवात होते किंवा दुखतं. OPDमध्ये बरेच पेशंट अर्थात मुलींना त्यांची आई किंवा आजी घेऊन येते आणि त्यांच्या भाषेतच मी त्यांच्या कंप्लेंट्स तुम्हाला सांगते. आमच्या मुलीच्या छातीत गाठ झाली आहे, एका बाजूचीच छाती वाढते, छातीची गाठ दुखते किंवा अजून छाती वाढतच नाही वगैरे. आता कसे असते की ब्रेस्ट डेव्हलपमेंट ही हार्मोनल चेंजेसवर अवलंबून असते. मासिक पाळी सुरू झाली की छातीचा आकार हळूहळू वाढायला लागतो. ही छाती वाढते म्हणजे काय होते, तर एकूण 5 स्टेजेसमध्ये ही छाती वाढते आणि ही वाढ टप्प्याटप्प्याने होते. ही वाढ होताना प्रथमतः गाठी स्वरूप वाटू शकतं, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. ती जर दुखत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊ शकता. या वाढीच्या टप्प्यांमध्ये सुरुवातीला एकाच ब्रेस्टची साईज थोडी वेगळी वाटू शकते, हे देखील नॅचरल आहे, so don't worry about that. आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, मुली अगदी नाजूक कमी वजनाच्या असल्या तरी त्यांच्या पालकांची शंका असते की यांची छाती वाढतच नाही. पण हे बघा, ब्रेस्टचा मेजर पार्ट हा फॅटी लेअरने बनलेला असतो, म्हणजे चरबीचा बनलेला असतो. आता बारीक मुलींमध्ये ऑलरेडी चरबी ओव्हरऑल कमी असणार आहे, त्यामुळे या फॅट लेअरचे सुद्धा कमी प्रमाण असणार आहे, त्यामुळे त्यांची छाती इतर मुलींच्या मानाने वाढणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही याची चिंता करू नका.
पुढचं आहे कंबरदुखी किंवा पोटदुखी. पाळी येताना ओटीपोटात वेदना होणार किंवा कंबरसुद्धा दुखणार. तसेच या वेदनेची मुलींना सवय नसते, त्यामुळे हा त्रास त्यांना त्यावेळेला खूप प्रमाणात आहे असं जाणवतं. पुढचं आहे चिडचिडेपणा. हार्मोनल चेंजेसला मुली पहिल्यांदाच सामोरे जात असतात. तसेच होणाऱ्या ओटीपोटातल्या वेदना या सगळ्यांमध्ये त्यांचा चिडचिडेपणा जास्त वाढतो. त्वचेवर पिंपल्स येणे. या काळात त्वचेवर विशेषतः चेहऱ्यावर पिंपल्स येतात. या पिंपल्सला टोकं असतात, त्यामुळे मुली ते फोडतात आणि त्यांचे डाग तिथे तयार होतात. हे सुद्धा हार्मोनल चेंजेस आहेत. पालकांनी या सगळ्यांबाबतीत आपल्या मुलीशी अगदी उघडपणे आणि विश्वासात घेऊन प्रेमाने संवाद साधला पाहिजे. आता या नाजूक टप्प्यामध्ये काळजी काय काय घ्यायला हवी ते बघूया. तर पहिलं आणि महत्त्वाचं आहे स्वच्छता. मुलींनी स्वच्छता पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही स्वच्छता आतल्या कपड्यांच्या बाबत किंवा सॅनिटरी नॅपकिनच्या बाबत पाळली पाहिजे. बऱ्याच मुली दिवसभर एकच नॅपकिन वापरतात, पण ते चुकीचे आहे. दर 4 तासांनी किंवा 6 तासांनी प्रत्येक पॅड बदलायलाच हवा. पुढचं आहे आहारात बदल करणे. हिरव्या पालेभाज्या, लोहयुक्त पदार्थ यांचा आहारात समावेश करणं महत्त्वाचं आहे. पाणीसुद्धा भरपूर पिणे गरजेचे आहे. आणि पुढचं आहे मानसिक आधार. पालकांनी मुलींना याबद्दल योग्य ती माहिती द्यावी आणि त्यांच्या मनातील शंका देखील समजून घ्याव्यात. OPDमध्ये येणाऱ्या मुलींच्या बाबतीत असे आढळले की पाळी सुरू झाली म्हणजे आता दर महिन्याला ब्लिडिंग होणार, ते सॅनिटरी नॅपकिनचं टेन्शन, इरिटेशन होणार, पोट दुखणार, स्टेन होतं आहे का नाही त्याची काळजी, यामुळे पाळी ही एक खूप वाईट आणि त्रासदायक गोष्ट आहे अशी मुलींची धारणा होते. यामुळे त्यांच्या भाषेत जर त्यांना पाळीचं महत्त्व त्यांचे पालक त्यांना समजवू शकले तर मुलींची भीती आणि त्यांचा पाळीकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्की बदलू शकेल आणि त्यांना तो खूप उपयोगी ठरेल. आता काही गैरसमज बघूया. काही पालक सांगतात की आमच्या मुलीला खूप कमी वयात पाळी सुरू झाली, मग आता तिच्या गर्भपिशवीला काही त्रास होईल का? तर अजिबात नाही. आजकाल पाळी सुरू होण्याचे वय कमी कमी होत चालले आहे. यासाठीच मुलींना पाळीचे शिक्षण लवकरात लवकर देणे आवश्यक आहे. काही पालक मुलींची पाळी दर महिन्याला येतच नाही, मग पुढे तिला काही त्रास होईल का, पुढे लग्न झाल्यावर तिला दिवस राहणारच नाहीत का, इतकं टेन्शन घेतात. जर पाळी सुरू होऊन 1-2 महिनेच झालेले असतील तर हार्मोन स्टेबल नसतात, त्यामुळे पाळी थोडी लांबू शकते. या गोष्टीचे फारसे टेन्शन घेण्याचे कारण नाही. मग आपण आपल्या मुलीला डॉक्टरांकडे कधी घेऊन जायचं? तर पाळीमध्ये जर तिला जास्त प्रमाणात ब्लिडिंग होत असेल, पोट अतिप्रमाणात दुखत असेल किंवा पाळी दरम्यान तिला इतर कोणताही त्रास होत असेल, असं असलं तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. पाळी हा स्त्री जन्माचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. योग्य माहिती आणि काळजी घेतल्यास हा मुलींचा म्हणजेच पुढच्या स्त्रीचा प्रवास सोपा होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमचे प्रश्न, शंका कमेंटमध्ये विचारा. मी प्रयत्न करेल प्रत्येकाला आन्सर करण्याचा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे प्रत्येक मुलींपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. धन्यवाद.